हाय सगळ्यांना, तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझं रात्रीचं रुटीन म्हणजे रात्रीचं kitchen मी कसं स्वच्छ करते, कसं क्लिनिंग करते हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की सगळ्यांनी कंटिन्यू बघा. तर तुम्हाला मी आधी दाखवलंच रात्री कसं माझं सगळं kitchen असतं. तर मी आवरायला सुरुवात केली बघा आता kitchen. सगळ्यात आधी मी सगळी भांडी आहे ती काढून बेसिनमध्ये ठेवणार आहे. त्याआधी मी एक डिटर्जंट बनवले बघा, डिटर्जंटचं लिक्विड बनवलं मी, का तर बाहेरून आणण्यापेक्षा लिक्विडपेक्षा हे घरातच मी लिक्विड तयार केलं बघा डिटर्जंटचं. आणि आता गॅसवरचं बर्नर आणि प्लेटा पण मी काढून धुवायला ठेवल्या. आणि गॅस जे काय रुमाल असेल तो मी काय बाहेरनं विकत घेऊन येत नाही, घरातच आपल्या बनेल असतं किंवा पोरींचं कपडीचं हे असतं, वापरत नाही आपण ते, मग तेच मी घेतलेलं आहे बघा. आणि असं काही आवश्यकता नसते रुमालाचीच, खूप छान असा गॅस क्लीन होऊन निघतो बघा. मी काही बाहेरनं विकत आणलेले कपडे वापरत नाही, घरातच मी बघा असलेलं एक कापड स्वच्छ असं घेतलं. आणि बटणं पण गॅसची स्वच्छ असं पुसून घ्यायची. जे मी लिक्विड बनवले बघा आता ते खूप छान आहे बनवले मी, काय अगदी घ्यायचं नाही, डिटर्जंटच बनवलं आहे बघा. आणि गॅस किती क्लीन होऊन निघलाय बघू शकता तुम्ही. डिटर्जंटमध्ये बुडवून मी कापडाने स्वच्छ गॅस पुसून घेतला आणि नंतर पाण्याचा पण एक हात लावून घ्यायचा. जास्त जर पाण्याचा वापर केला आपण तर गॅसमध्ये ज्या खालती पाईप असतात त्या गंजू शकते त्या, त्यामुळं मग जास्त पाणी ओतून मी गॅस ही काय धुत नाही. असं गॅस बघा मी पुसून घेते बघा. आणि गॅसचा कट्टा पण पुसून घेते. आणि डीप क्लिनिंगच्या वेळेला मी एकदाच ते सगळं पाणी ओतून एकदम धुवून घेते बघा. आणि दोनदा सकाळ संध्याकाळ आपलं क्लिनिंग होतच असतं kitchen, त्यावेळेला मी पाणी ओतून हे भरपूर kitchen धुते. आणि रात्रीच्या टाईमला कसं सुकत नाही, ऊन वगैरे येत नाही, ओलं हे राहू शकतं, त्यामुळं मी मग असं डिटर्जंटमध्ये कापड भिजवून पुसून घेते आणि नंतर पाण्याचा एक हात मारते, म्हणजे पुसून घेते बघा. गॅस पण पुसून घेतला मी, गॅसच्या खालचा पण ओटा. आणि नंतर मग टाईल्सना पण पाठीमागे काहीतरी फोडणी ही उडालेली असत्या आणि घाण ही बसलेली. गॅसच्या मागची पाईप पण मी बघा स्वच्छ अशी पुसून घेते. आधी ते लिक्विड जे मी बनवले त्यानेच आधी पुसून घेते आणि नंतर मग पाण्याचा एक हात मारते. पाठीमागच्या टाईल्स पण पुसून घेते.
जिथंपर्यंत हात पोचतो तिथंपर्यंत स्वच्छ पुसून घेते आणि डीप क्लिनिंगच्या वेळेला पूर्णच मी स्टाईल्स आहेत त्या पुसून घेते. आता माझा जिथंपर्यंत हात पोचतो तिथंपर्यंत मी स्टाईल्स पुसून घेते. आणि एक तर भाग झाला बघा माझा kitchen म्हणजे गॅस ही क्लीन करून घेतला मी आणि गॅसच्या वरची जी स्टाईल्स होती ती पण पुसून घेतली. आणि आता म्हणलं की भांडे घासून घेऊया. आणि मग भांड्यामधलं सगळं ते ओला कचरा असतो ते सगळा बाजूला काढायसाठी भांडी सगळी मी वरती ठेवत होते बघा, कारण की मी दरवेळेला असंच करते, का तर सिंकमध्ये अडकून बसतं जे काय आहे ते आपलं ओला कचरा, म्हणजे काय काय असतंच की अन्न हे टाकलेलं थोडाफार भात हे काय काय टाकलेलं असते ती, मग ते सिंकमध्येच अडकलेलं असतं. मग ते स्वच्छ करून घेत होते बघा मी भांडी घासायसाठी आधी. आणि सिंकमधला मी कचरा घेऊन छान असं कवर एक केलेलं आहे, त्यामध्येच मी ओला कचरा टाकते आणि परत रात्री झोपायच्या आधीच मी ती कवर आहे ती फेकून येते, कारण की त्यामुळं जर सिंक जर आपण स्वच्छ नाही क-, केलं तर त्यामुळं झुरळं पण होऊ शकते ती. आणि मग एकदा झुरळं झाले की घराच्या बाहेर जा किती पण स्वच्छ केलं घर तरी निघत नाहीत, त्यापेक्षा मग ओला कचरा आहे तो मी आधी झोपायच्या आधीच फेकून येते बघा, असं कवरमध्ये घालून ठेवते. मग आता म्हणलं भांडी क्लिनिंग करून घेऊया. आणि माझ्या तर घरात एवढी भांडी होती बघा, म्हणजे ज्या त्याच्या घरात किती माणसं असे आहेत त्यावर अवलंबून असणार किती भांडी आहेत ती. आम्ही तर घरात चौघजणच आहे तर एवढे भांडे आहेत. आणि जरी पण जेवण आपण जर मटणाचं चमचमीत काय असेल तर जास्त भांडी तेलकट होतात किंवा त्यावेळेला पण जास्त भांडी पडतात. आता तर माझी एवढी भांडी होती बघा, ती म्हणलं मी स्वच्छ करून घेऊया. आणि घासून झाल्या झाल्या काय एवढं मोठं kitchen नाही तिथंच साईडला ठेवायला, त्यामुळे मी खालती भांड्याची जाळी ठेवलेली, त्यामध्येच मग घासून झाल्यानंतर भांडी ठेवत होते लागलीच. आणि मग बघा आता माझी भांडी पण घासून झाली. आणि मग आता मी बर्नर आणि प्लेट पण गॅसला बसवून घेते बघा. आणि आता माझी सिंक इकडचं सिंकचं बेसनचं राहिलेला भाग घासायचा. आणि जी चावी असते kitchen मध्ये एक नळ असतो, एक चावी असते, त्याच्यावर ती चावी पण आणि त्याच्या पाठीमागचा भाग पण मी घासून स्वच्छ करून घेते. आणि त्यासाठी वेगळं काय नाही, जे मी लिक्विड बनवलं होतं बघा डिटर्जंटचं, त्याने स्वच्छ करून घेते आणि खूप छान असं स्वच्छ निघतं. आणि जर आपण रोजच्या रोज जर ही जी kitchen ची कामे आहेत, म्हणजे आता नळ पण मी रोजच्या रोज स्वच्छ करून घेते, कारण की आपला सारखा हात लागत असतोय, नळ नळाला चावीला सारखा हात लागत असतोय, त्यानं तेलकट हो झालेलं असते. मग ती जर कंटाळा केला की आता नको राहू दे बाबा सकाळी घासूया, तर मग ती भरपूर घाण होते आणि एकदा घाण झाले की मग निघता निघत नाही. त्याच्यापेक्षा मग रोज रात्री की नाही हे आपलं kitchen आपण स्वच्छ ठेवायचं. म्हणजे कसं रात्री एकदा kitchen स्वच्छ असलं की परत सकाळी काम करायला येताना पण खूप प्रसन्न वाटतो, तो आनंदच एक वेगळा असतो. कारण की जर रात्री जर स्वच्छ आपण केलेलं नाही.
रात्री जर आपण स्वच्छ नाही जर केलं, kitchen ची भांडी हे काही नाही घासली, कंटाळा जर केला तर झुरळं पण होते ती. आणि मग नंतर सकाळचं नाश्ता वगैरे काय बनवायचा असतो ते बनवायचा का ते राहिलेली रात्रीची कामं करत बसायचं. मग त्यापेक्षा रात्रीच करून घेतलेलं बरं असतं या, म्हणजे जास्त kitchen घाण पण होत नाही आणि असं कोमट असा वास पण येत नाही. आणि डिटर्जंटनं जर लिक्विड आपण घरातच बनवलं तर त्यांना एकदम स्वच्छ असं निघतं बघा. एकदा ट्राय करून नक्की बघा तुम्ही. आणि असं कोमट वास पण येत नाही. मग आता सिंक पण मी घासून घेते बघा स्वच्छ असं, का तर तिथूनच झुरळाची सुरुवात होते. आणि रोज रात्री मी माझं kitchen असं स्वच्छ करते आणि इतका असा फार वेळ पण जात नाही बघा, अर्धा तास लागतो फक्त, अर्ध्या तासात होऊन जातं. आणि आता लागलीच मी कात्या पण आणि भांडे घासायचा काता आपला स्वच्छ असं धुवून ठेवते. त्या भांड्याचं साबणाचा तो बॉक्स आहे त्याच्यावरतीच ठेवते मी, म्हणजे रात्रभर कसं सुकून जाते, ते असं स्वच्छ धुवून ठेवते, स्वच्छ धुवून ठेवते बघा. म्हणजे सकाळी कसं रात्रभर कसं सुकून जातं या आणि सकाळी परत आणि आपल्याला वापरायला येते. नाहीतर ते जर स्वच्छ नाही केलं तर रोज रोज तसंच वापरायला लागलं तर ते चिकट होतं या कात्या, मग परत निघता निघत नाही ते. मग त्यामुळं मग रोजच्या रोजच क्लीन करावा कात्या पण. आणि नाहीतर गरम पाण्यात पण कात्या आपण घालून कात्या स्वच्छ निघतो बघा. पण मी आता ते तसं केलेलं नाही, फक्त पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. मग परत आपण जे वापरतो सगळं लायटर हे ते पण पुसून ठेवते मी रात्रीचं. आणि आपल्या जिथं जिथं हात पोचतो दिवसभर आपल्याला तेल मीठ तिखट हे तर लागतंच, त्याशिवाय तर जेवण बनतच नाही, दोन टाईमला तर लागतं. मग दोन टायमाला आपला तेलकट ही हात लागलेला असतो स्टाईल्सला हे, मग सगळ्या मी बरण्या पण स्वच्छ करून घेते बघा. आणि kitchen चा माझा इकडचा भाग राहिलेला मग तो पण मी पुसून घेते. आणि ते स्विच पण बटनाचं आहे ते पण पुसून घेते लागलीच. आणि आपले डबे हे डब्याला पण एकदा हात फिरून घेते. रात्रीचं रोज माझं असं क्लिनिंग असतं, बघू शकता तुम्ही. खालनं पण हे मसाल्याचा डबा, आपले तेला मिठाचे जे डबे असतील ते पण एकदम स्वच्छ करून ठेवते बघा. एकदा नुसता हात फिरवून घेतला तरी पण होतं. आणि नाही जर कंटाळा जर केला तर मग एकदमच क्लिनिंगला जेव्हा आपण kitchen काढतो त्यावेळेला खूप घाण झालेलं दिसतं. त्यापेक्षा हे रोजच्या रोज क्लीन केलेलं एकदा सकाळी जेवण झाल्यानंतर आणि एकदा रात्री, आणि आपल्याला सुद्धा एकदम प्रसन्न वाटतं kitchen जर स्वच्छ असेल तर. मग हे बघा, हे मी अशा प्रकारेच kitchen स्वच्छ करते.
आणि आता वरचा भाग पण माझा राहिलेला आहे बघा पुसायचा. स्टीलचे डबे पण मी पुसून घेते, का तर पीठ हे असतं घेतल्यानंतर हात हे लागलेला असतोय, मग ते तेवढंच राहिलं थोडंफार तरी पण कॉकरोच व्हायची शक्यता असते, त्यामुळं मग ती पण पुसून घेते. परत चमचाही ठेवलेलं कुठं आहे तिथलं पण मी पुसून घेते बघा. आणि तेला मिठाच्या इथं तर सारखा आपला हात लागलेला असतो दिवसभर, मग तिथला पण मी भाग आहे तो पुसून घेते. रात्रीचं रोज झोपण्यापूर्वी तेलाची किटली ही तेलाच्या किटलीला जरी आपण पुसलेलं नाही तर ते किती तर पण कॉक्रोच लागू शकतात, त्यामुळं मग पुसून घेते. आणि डिटर्जंटनं ते सगळं पुसून घेतल्यामुळं खूप छान असं क्लीन होतं बघा, लगेच तेलकट ही काय राहत नाही, नुसता एकदाच हात फिरवला की क्लीन होऊन जातं. तेलाची किटली पण बघा मी ह्याच्यातच तेल माझं रोज वापरायसाठीचं ह्याच्यात मी ठेवते. मग झाल्यानंतर वापरून हे सगळं रात्री मी असंच त्याला पुसून ठेवते बघा. मग झालं बघा माझा हा खालचा पण भाग आणि वरचा भाग भाग पुसून. मग आता राहिलेला आहे ते हे कापड आहे ते म्हणजे जे मी रुमाल म्हणून वापरते दिवसभर जे काय असेल ते पुसून घेते. ते आता मी थोडंसं गरम पाणी केलेलं त्यामध्ये डिटर्जंट टाकलं बघा, आणि नंतर मग त्यामध्ये थोडाफार उशीर मी म्हटलं रुमाल भिजू दे तोपर्यंत मी खालून झाडू मारून घेते. आणि माझ्या काही घरात ट्रॉली वगैरे नाहीत, तर मी तिथे सिलेंडर आहे बघा खालती आणि रांगोळीचा डब्बा छोटा पाट आहे, तर सामानांची इकडं तिकडं उचला उचल करून थोडी तिथून झाडू मारून घेते. म्हणजे कसं दिवसभरात जर काय पडलेलं वगैरे असेल तर ते तिथं झाडू मारून घेते रात्रीचा. दिवसभर होतंच आपलं झाडू, पण रात्री आणि एकदा झाडू मारून घेते. जिथं जिथं सामान असेल माझं आता ठेवलेलं इकडे एक आहे बघा, इथं मी मोठं बकेट आहे आणि एक्स्ट्राचा सिलेंडर आहे, तिथं पण झाडू मारून घेते. सामानांची उचला उचल करून छान, म्हणजे एखादं जरी काय पडलेलं असेल तरी पण ते झाडूमध्ये निघून जाते. नाहीतर मग कॉक्रोच एकदा झाले की कॉक्रोचच्या भीतीनं तर मी ते रोजच असं मला करावं लागतं बघा रात्रीचं. आणि मग मी फरशी काय खालची kitchen मधली सकाळी आपण पुसलेली असते, त्यामुळे रात्रीचं रात्रीची काय मी पुसत नाही फरशी, रात्रीची काय मी फरशी पुसत नाही, म्हणजे जास्त चिकट वगैरे झाले असेल तर मग मी पुसून घेते बघा फरशी खालची, आणि नाहीतर मग असं झाडूच मारून घेते. आणि हा लास्टचा झाडू म्हणजे झोपण्यापूर्वी जायच्या अगोदर, झोपायला जायच्या अगोदरचा हा झाडू मारलेला असतो आधी एक. सगळं स्वच्छ करून घेते kitchen आणि झाडू पण एकदा मारून घेते, कारण की काही जरी घाण पडलेलं असलं तर आपल्या झाडूमधनं निघून जातं, त्यामुळं मी एकदा लास्टचा असा झाडू मारून घेते. मग ही मी अशा प्रकारे माझं kitchen क्लिनिंग करून घेते बघा. म्हणजे रात्रीच्या टाईमला, सकाळचं असं नसतं क्लिनिंग, रात्रीचं माझं असं क्लिनिंग असतं.
आणि लास्टचं माझं राहिलेलं बघा एक काम होतं, ते म्हणजे काय तर मी इथं हे रुमाल म्हणजे जे मी कापड वापरते सगळीकडे पुसायला गॅस किंवा काही, ते धुया. आता ते लास्टचं म्हणलं धुवून घेऊया. आणि हे मी बेसिन इथं सिंकमध्येच धुवून घेते बघा स्वच्छ असं, आणि तिथंच वाळत घालते. तर चला मग हा माझा असा व्हिडिओ होता रात्रीचं मी kitchen cleaning कसं करते. तर व्हिडिओ कुणाकुणाला आवडतो नक्की सांगा, आणि व्हिडिओ नसेल आवडला तरी पण का नाही आवडला हे मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा माझ्या. चला मग भेटते तुम्हाला पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.